पीक विम्यासंदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता प्रधानमंत्री फसल विमा योजना पीक विमा 2024चा खरीप व रब्बी पीक विमा इथं मंजूर झालेला आहेत. तर या जिल्ह्यांमध्ये आता खरीप व रब्बी पीक विमा जमा होण्यास सुरुवात होणार आहे, जे की उद्यापासून या जिल्ह्यात जमा होईल. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. तर ज्या शेतकऱ्यांना अधिक पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं तुम्हाला प्रधानमंत्री टाकायचं आहे. इथं प्रधानमंत्री टाकल्यानंतर प्रधानमंत्री फसल विमा योजना या पहिल्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली नसेल तर तिथं 14447 तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून सुद्धा तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. तर इथं तीन डॉटवरती क्लिक करून आपल्या मोबाईलची जे काही स्क्रीन आहे त्याच्या डेस्कटॉप साईड आहे की नाही चेक करून घ्यायची आहे. तर आता पीक विमा मंजूर झाला की नाही ते सुद्धा पाहण्यासाठी व यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते पाहण्यासाठी सर्वात पहिले आपण जिल्ह्यांची जी काही यादी आहे ते यादी जी आहे चेक करून घेऊया. तर येथं आल्यानंतर तुमचा जो काही खरीप पीक विमा जर तुम्हाला 2022चा जर मिळालेला नसेल, त्याचप्रमाणे रब्बीचा पीक विमासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर ते व्हिडिओ जर तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर इथं आपण जे काही आता इथं सिलेक्ट केलेलं आहे 2024चा, तर इथं खरीप आहे की रब्बी आहे ते सिलेक्ट करायचं आहे. तर इथं सिलेक्ट केल्यानंतर इथं ॲटोमॅटिकली आपलं जे काही स्टेट आहे इथं स्टेट येऊन जाईल. स्टेट आल्यानंतर इथं जे काही पीक विम्याची रक्कम आहे ती आता इथं टोटल क्लेम पेड इथं काहीच दाखवत नाही. म्हणजे आता उद्यापासून याची जे काही सुरुवात आहे ते वाटप होण्यास सुरुवात होणार आहे. तर यामध्ये किती टोटल फार्मर्स आहे, किती आतापर्यंत शेतकऱ्यांनी क्लेम केलेला आहे, प्रीमियम किती झालेले आहे, कॅल्क्युलेट. फक्त आता जे काही इथं तुम्हाला SC दिसेल, ST दिसेल, OBC दिसेल, जनरल दिसेल, मेल फिमेल अदरचा एक ऑप्शन दिसेल. तर यामध्ये जे काही अहमदनगर आहे, अहमदनगरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याचे जे काही लिंक्स आहे त्याच्यातले जे काही व्हिलेज आहे ते तुम्हाला इथे दिसेल. तर यामध्ये अहमदनगर आहे, त्यानंतर अकोला आहे. तर इथं तुम्हाला आपण ज्या पुन्हा बॅक येऊन जाऊया. तर पुन्हा आपल्याला त्या जिल्ह्यावरती जायचं आहे. तर इथं क्लिक केल्यानंतर इथं पुन्हा आपल्याला क्लिक करून घेऊया. त्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर इथं आल्यानंतर आता यामध्ये जे काही अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, बीड आहे, भंडारा आहे, बुलढाणा आहे, चंद्रपूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, धाराशिव आहे, धुळे आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा आणि वाशिम आणि यवतमाळ. तर अशा जिल्ह्यांचा समावेश आहे. जसं की उद्यापासून पीक विमा जमा होईल तर सर्वात पहिले तुम्हाला टोटल क्लेम वगैरे इथं तुम्हाला दिसेल. तर इथं अकोल्यावरती सिलेक्ट केल्यानंतर अकोला जे काही तिथली जे काही यादी आहे ती तुमच्या इथं ओपन होईल. तर तुम्ही इथून जे आहे त्याच्यावरून चेक करून घ्यायचं आहे. तर आता आपण पाहणार आहे की कोणत्या खात्यामध्ये तुमचा पीक विमा मंजूर झाला की नाही.
तर पीक विमा टाकल्यानंतर सर्चवरती क्लिक केल्यानंतर प्रधानमंत्री फसल विमा योजना या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पहिलं जे ऑप्शन येईल फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अप्लिकेशन फार्मर्स तुम्हाला एक दिसेल, लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता ज्या शेतकऱ्यांचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे, जे की फॉर्म भरता वेळेस दिला होता. कॅप्चा टाकून रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं कॅपिटल स्मॉल जसेच्या तसं आपण ज्या कॅप्चा इथं एंटर करून घेऊया. कॅप्चा एंटर केल्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकून आपण जे आहे रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करणार आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं OTP जे आहे इथं सेंड झालेला आहे. तर OTPसाठी थोडा वेट करा. तर OTP आल्यानंतर OTP आपल्याला इथं टाकायचा आहे. तर OTP आपल्याला आलेला आहे, तर आपण कॉपी त्यानंतर इथं पेस्ट करणार आहे. सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर इथं थोडं झूम इन केल्यानंतर इथं आपल्याला दिसेल आपलं जे काही इयर्स आहे, त्यानंतर आपला जो काही पीक विम्याचा खरीप आहे की रब्बी आहे ते सिलेक्ट केल्यानंतर इथं टोटल क्लेम तुम्हाला इथं दाखवेल. जर इथं रब्बी सिलेक्ट केला तर आपण याचा रब्बीचा जो काही पीक विमा आहे तिथं जमा झालेला आहे. त्याचप्रमाणे आता आपल्याला 2024चं सिलेक्ट करायचं असेल, जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर इथं तुम्हाला टोटल क्लेम झाला की नाही दाखवेल. तर इथं आपण जे आहे इथं रब्बीच्या जागी खरीप सिलेक्ट करू. तर इथं खरीपचा टोटल क्लेम पेड इथं काहीच झालेला नाही. तर एकदम खाली यायचं आहे. तर आपला जो काही पीक विमा आहे ते अप्रूव्हल झालेला आहे इथं. तर उद्यापासून याचे जे काही पैसे आहेत ते जमा होण्यास सुरुवात होईल. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या की तुम्ही जे काही रब्बीचा भरलेला असेल किंवा खरीपचा, तर तुमचा जो काही पीक विम्याचा अप्रूव्हल झाला की नाही ते चेक करून घ्या. अप्रूव्हल जर झालेला असेल तर अशाच्या खात्यामध्ये उद्यापासून याचे जे काही पैसे आहेत ते जमा होतील. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व पीक विमा संदर्भात अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.